पाणी आमचा, पाणी आमचा, पाणी आमचा.
2 मिनिटं जरा फक्त तुम्ही या, त्यांना परमिशन
त्याला पण विरोध करत नाही, कायदा आम्ही तोडून बात करत नाही. आम्ही इथंच उभं राहतो, त्यांनी बोलवा. ते जर नाही आले तर मी इथं बसीन. मी स्पष्ट सांगतो, तुम्हाला कायदेशीर कारवाई करायची आहे, माझ्यावर करा, मी सक्षम आहे. पण मी आता पण सांगतोय त्यांना अधिकार आहे. पाणी आमचा, पाणी आमचा, पाणी आमचा. पाणी आमचा, पाणी आमचा, पाणी आमचा. कायदेशीर आमच्या माझ्यावरती कारवाई करू दे, त्याच्यात काही दुमत नाही. पण त्यांनी सगळ्या प्रश्नाची उत्तरे बाहेर येऊन देऊ दे आम्हाला. त्यांना एवढं लोक आले, त्यांना काही फरक नाही पडत त्या माणसांचा.
तरी ह्याला फोन
आणि आम्ही कंटाळतो ना मॅडम, सारखं सारखं त्यांच्याजवळ यायचं. आम्ही काय, आमचे हक्क आहेत ना. पाणी पुरवठ्याचे अधिकारी घेतात ना पैसे आकारून, वसुली पद्धत फिरवतात ना, तेव्हा लाज नाही वाटत त्यांना? आम्ही इथंच उभं राहतो, त्यांनी बोलवा. ते जर नाही आले तर मी इथं बसीन. मी स्पष्ट सांगतो, तुम्हाला कायदेशीर कारवाई करायची आहे, माझ्यावर करा, मी सक्षम आहे.
Shape by danger.
साहेब, पेडमकर साहेब, मला वाटतं 2 वर्ष की 1.5 वर्ष झाले तुम्हाला, बरोबर आहे? पण बापूंचा कमीत कमी पूर्ण आयुष्य नगरपालिकेत गेले आणि नगरपालिकेचा हा जो विषय आहे ना, पाणी पुरवठ्याचा अंतर्गत जो विषय निर्माण होतो सातत्याने, तो हा पहिल्यांदा वर्षातला नाही आहे. ह्याच्या अगोदर जे सीओ आले प्रसाद शिंगटे, त्यांच्याजवळ पण विषय जेव्हा नवीन चार्ज घेतलेला तेव्हा त्यांना येऊन सांगितलेले, ह्या पाणी पुरवठ्याचा जो विषय आहे त्याच्या अंतर्गत तुम्ही काहीतरी जे योजना आहेत त्या राबवून तुम्ही हा विषय संपवून टाका. त्यांनी आश्वासन दिलं, त्यांची बदली झाली, परत तुम्ही आला. त्याच्या अगोदर जे साहेब जे होते ना, त्यांच्याजवळ पण ही चर्चा झाली होती. नवीन जेव्हा येतात तेव्हा आम्हाला काय सांगतात की इम्प्लिमेंटमध्ये आहे, हे काम होईल आणि करून टाकू आम्ही. बरोबर आहे. आमचा मुद्दा एकच आहे की हा पाण्याचा त्रास आम्ही का घ्यायचा हा आम्हाला सांगा. आम्ही पाणीपट्टी भरत नाही का? तुम्ही आमच्याकडे पाणीपट्टी घेत नाही का? पाणी पुरवणं हा, पाणी मागणं हा आमचा अधिकार नाही का? आहे ना. तर मग त्या पद्धतीने मग आम्हाला का नाही तो अधिकार आमचा भेटत? आम्ही का आम्हाला हे सगळं करायला लागतं किंवा आम्हाला का यायला लागतंय? गेल्या टायमिंगला सातत्याने प्रत्येक टोटल एका जॅक्युलवरनं 4 गावाला पाणी पुरवठा होतो, बरोबर ना? गोलकोट, गोलकोट, मुरादपूर आणि पेटमाप ह्या भागात राहणारे रहिवासी नाही का? हे माणसं नाही का? हे असं जर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या डोक्यात असेल तर तुम्हाला मग आम्ही त्या पद्धतीने सांगतो. पण तसं असं तर स्पष्ट करा, कारण का आता 10 दिवस व्हायला आले, तुम्ही 4 तारखेचं आश्वासन दिलं होतं की आमचा पंप खराब झालाय, 4 तारखेपर्यंत आम्ही रिपेअर करून टाकू, हे बरोबर होतं.
आता परत तुम्हाला 4-5 दिवस पाहिजेत तो पंप रिपेअर करायला, बरोबर ना? हाच मुद्दा आहे. मग नगरपालिकेच्याकडे काही एवढे पैसे नाही का की नवीन आणून किंवा त्याच्या ऍडजस्टमेंटला अजून कुठं तरी अरेंज करून किंवा बहादूर शेखचं पाणी चालू करून ह्यांना 2 टाइम पाणी पुरवणे हा अधिकार नाही का? हे करू शकत नाही का? हा पर्याय नाही का?
बहादूर शेखचं पाणी चालू केलं होतं आपण.
हा,
तुमच्याच लोकांची कंप्लेंट आहे आणि आपण बघितलंही, तिथून पाणी व्यवस्थित पोहोचत नाही, प्रेशर पण येत नाही, प्रेशरनं पाणीच येत नाही.
काय कंप्लेंट होती आमच्या लोकांची?
आपण ते चालू केलं होतं, तेही बघितलं.
हा
हा झाला एक विषय. दुसरा विषय जो आहे तो पंप दुरुस्तीला आपण कोल्हापूरला पाठवला.
हा,
त्यांना आत्ता मी त्यालाही फोन केला होता, त्यालाही मी बोललो. तो म्हणतो की साहेब ही काही सोपं काम नाही आहे, टेक्निकल गोष्ट आहे. उद्या तुम्ही आम्ही पैसे देऊ त्याला, उद्या तो देईल आमच्या हातात आणि उद्या 7 दिवसांनी फेल झाला की पुन्हा कुठे जायचं.
मग आता हा जो मुद्दा तुम्ही सांगितलात ना, हा
मग आम्ही काय सांगतोय तुम्हाला की त्याला त्याचा टाइम तर द्यावा लागेल टेक्निकली. आमच्याकडे पैसे नाहीत नगरपालिकेकडे असा विषय नाही आहे.
ठीक आहे, मी बरोबर ना. मग नवीन पंप घ्या ना. 2018चा पंप कशाला वापरताय? परत जो आणला आणि परत 4 दिवसांनी खराब झाला तर परत 15 दिवस काढणार काय?
हो, हे 1500 लोकांची विषय नाही ना, किती
होय, नवीन पंप घ्यायला आज येणार आहे का?
पण एक मॅडम, माझा आता मुद्दा समजला
लोकांचा विषय आहे हा? 20,000 लोकांचा
हो,
तुम्ही.
विषय आहे.
जर समजा
लोकांचा विषय नाही अशातला मी नाही आहे.
मग नवीन पंप टाकायला काय?
आम्ही
हळू बोल साजिद, हळू बोल.
बापूदा हळूच बोलतोय आम्ही, हा
दादा.
नाही, तू फक्त जरा हळू बोल बोल.
आवाज अजून नाही वाढलाय, कारण का त्याचं कारण सांगतो तुम्हाला, आणि मी विरुद्ध काय बोलत नाही, जो हा मुद्दा तो बोलतोय.
नाही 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 नाही, तसं नाही, ऐका. आम्ही पण काय नाही बोलत नाही, मी पण तुम्हाला बाजू सांगायला लागलोय. कसं आहे की टेक्निकल गोष्ट आहे. आपण काय त्याला आजची आज दे म्हणाल, मी आज दे म्हणू शकतो त्याला. तुम्ही म्हणताय नवीन घ्यायचा, तर आम्ही नवीन घेण्यापेक्षा नवीन घ्यायला आम्ही एस्टिमेट काढलं 50 लाख लागतात, समजून घ्या. पण पंप घेतला, पाण्याची अडचण संपते का? पाणी जे आहे तसंच तुम्हाला खारट आणि मचूल तेच येत आहे. म्हणून मग आम्ही पाठीमागं आढावा घेतला, स्कीम बनवली, एक एस्टिमेट बनवलंय. काल तुम्हाला आता हे काय आम्ही तुम्हाला सांगायच्या गोष्टी नाही आहे, त्याच्यासाठी जो निधी लागतोय ते निधी मागत आम्ही 3 दिवस झाले फिरतोय की आम्हाला कुठून निधी भेटेल. आता त्या पंपसाठी आपल्याला किती लागेल एस्टिमेट अंदाजे नवीन पंप घ्यायचा म्हटलं तर?
आता हे स्टँड बाय 50 लाख, 50 लाख.
नवीन समजा स्टँड बाय घ्यायचा एक 150चा 50 लाख लागतील. मग आमचं असं म्हणणं आहे की त्याला 50 लाख घालायचे आणि पाणी शेवटी आहे तसंच तुम्हाला तेच मचूल द्यायचं असेल तर तुम्हाला शुद्ध पाणी कुठून देता येईल? आम्ही स्वतः बेडामकर साहेब असतील, हे असतील, आम्ही 3 ठिकाणचे 3 ऑप्शन पाहिले.
हा
2 मिनिटं ऐकून घे साहेबांचा.
ऐका ऐका, माझं ऐका जरा.
साजिद भाई.
3 ऑप्शन आम्ही पाहिले. 3 ऑप्शनमध्ये पाहिल्याच्या पुढे आम्ही काय बघतोय की आता आपण याला जे पैसे घालवतोय आणि भविष्यात आपली स्कीम सँक्शन व्हायची, पण आम्ही त्याच्या विश्वासावर थांबत नाही आहे की भविष्यात स्कीम कधी सँक्शन व्हायची, काम कधी चालू व्हायचं, पाणी कधी यायचं. त्याच्या आधी आम्ही 3 ऑप्शन बघितले. त्याच्यामध्ये कमीत कमी जो ऑप्शन आहे की आपल्या कान्नेवाडीच्या इथून तिथल्या टाकीतून तुम्हाला स्वच्छ पाणी तुमच्या टाकीमध्ये द्यायचं, याला आमच्या एस्टिमेटनं 2 कोटी 90 लाख लागतात. एक ऑप्शन बघितला होता गांधारेश्वरच्या इथे जॅकवेल घ्यायची, त्याला आम्हाला 5 कोटी लागतात. पण कमीत कमी जो आहे तो आम्ही एक्झिक्यूट करण्यासाठी हातात घेतला, त्याला आम्हाला निधी लागेल. आता 2 कोटी 90 लाख जे आहेत ते आम्हाला देण्यासाठी अमाऊंट तर बघावी लागेल कुठून होईल बाबा.
झालं, चालू चालू.
आता आपल्या फंडातून करायचं असेल तर पण फायनान्शियल प्रोव्हिजन आहे का?
बजेटमध्ये त्याचे प्रयोजन आहे का हे बघावे लागेल. आणि मी चार्ज घेऊन पण एक 2 आठवडे झाले. हा विषय तुमचा जो आहे तुम्हाला पहिल्या दिवशी जॉईन व्हायच्या आदल्या दिवशीच माहीत झाला होता की असं असं ह्या भागातल्या पाण्याची अडचण आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून त्याच्यावर आहोत. माणसं बोलवली, त्यांना तिन्ही ऑप्शन दाखवले, एस्टिमेट बनवलं. आज माझ्याकडे एस्टिमेट आहे. मला आत्ता जर कोणी म्हटलं ना की ह्या फंडातून तुम्हाला पैसे भेटतील, तुम्ही प्रस्ताव पाठवा. काल मी MLA साहेबांनाही बोललो, ते म्हटले की आपण दोघं जण पालकमंत्र्यांना बोलूयात आणि हा निधी कुठून भेटेल ते आपण फास्ट घेऊयात. माझ्या पद्धतीने माझ्याकडून चालू आहे. आता मला माहीत नाही की तुम्ही कुठल्या पॉलिटिकल गटाचे आहात. मी म्हणतो की तुम्ही पण आम्हाला मदत जर केली निधी भेटण्यासाठी, तर निधी भेटला तर आपण एक किती दिवसात एक्झिक्युटिव्ह होईल काम. पाईपलाईन काय जास्त नाही, कांगणीवाडीपासून SDP pipe टाकायचे.
आता तुमचं झालं की मला सांगा, मग मी बोलतो तुम्हाला.
हो, SDP pipeline टाकायची आणि तुम्हाला शुद्ध पाणी द्यायचं, यासाठी नियोजन आहे आमचं. तुम्ही बोला.
झालं बोलू.
हां,
गेल्या 1.5 महिन्या अगोदर आहे ना, फक्त तुमची केबल, जी केबलची किंमत मला वाटते 1500 की 2000 की 15,000 रुपये असेल, मी 15,000 धरूया ना, त्या 15,000च्या केबलसाठी 1.5 महिने आम्हाला मजूर पाणी पाजलाय. त्याचा काय उत्तर आहे का तुमच्याकडं?
मी काय म्हणतोय ऐका, मी काय म्हणतोय ऐका, नाही ह्याच्यामध्ये ऐका, माझं नाही 2 मिनिटं ऐका ना.
दुसरा मुद्दा सांगतो, दुसरा मुद्दा सांगतो. आता मी बोलतो ना, तुम्ही बोललात ना, मी बोललो.
मग ही गोष्ट जी आहे ना, जेव्हा 1990ला जॅकवेल गोवळकोटला घेतली ना, ती घेतली नसती ना, ती जर इकडे घेतली असती तर हा पाण्याचा विषय आला नसता.
हा, मागचं नाही बोलत, 1.5 महिने बोलतोय.
आता मागचं काढून काय फायदा आहे का? तेच सांगतोय, मागचं 1.5 महिन्याचा असेल किंवा तुमचं 1.5 वर्षाचा असेल.
आता दुसरा विषय सांगतो तुम्हाला, तुमच्या नगरपालिकेजवळ 5,500 रुपये नाही आहेत तो मीटर लावायला, जेणेकरून तो जनरेशनचा पाणी चालू होईल फिल्टरचा, त्या मीटरसाठी मला इथं येऊन बोलायला लागलंय. म्हणजे ही परिस्थिती आहे तुमच्या इकडची, ही वस्तुस्थिती आहे. पाणीपट्टी भरल्यानंतर ते पाणीपट्टीचे पैसे करतात काय? हा नगरपालिकेचा काय अहवाल आहे का की बाबा पैसे आम्ही इथं वापरले म्हणून किंवा इथं खर्च चालला?
मी काय म्हणतोय, मागचं काढून काय होणार नाही. आता आता काय करायचं?
अहो आत्ता तर सांगा ना, करंट इयरला पैसे घेतले नाही का? करंट इयरचं काय मग मग
अहो पैसे घेतल्याचं सांगत नाही मी, पैसे घेतले नाहीत असं म्हणत नाहीत कुणी. आत्ता काय करायचं हे सांगूयात आपण, ह्याच्यावर बघूयात, पाणी येईल कसं हे बघूयात.
नाही नाही साहेब, हो ऐका ना, आपण तुम्ही साहेब तुमचं बोलणं हे कसं आहे माहिती आहे काय, हे राजकीय जे बोल असतात ना ते मी बोल नाही बोलत कधीच.
मागचं मी तुम्हाला सांगितलं ना की जॅकवेलच तिथं घ्यायला नव्हती पाहिजे, मी सांगितलं ना. मी मला मी काय मी तेच सांगतोय.
त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी, तुम्ही जे आता सांगताय ना मागचं नको सांगू, ते मागचं का सांगतोय की तुम्हाला नगरपालिकेची वस्तुस्थिती समजू दे काय आहे. आता आमच्याकडचे इथं कमरे एवढे गटार तुंबलेले आहेत, त्याच्यासाठी आम्हाला यायला लागतं. आम्ही काय सातत्याने निवेदन घेऊ, अहो तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला यायची गरजच नाही ना. हा जो मूळ मुद्दा आहे ना तो हा इथं चालू होतोय. तुम्हाला कामच करायचं आहे ना तर तुम्ही असं करा, ग्रास रूटवर उतरा, तिकडची पाहणी स्वतः करा, तिकडची वस्तुस्थिती काय बघा. त्या आमच्या इथल्या भागात गटाराचा समस्या एवढी मोठी आहे ना की आज कमीत कमी 8 वर्ष आम्ही फक्त ऐकतोयच की शिंदेची जागा विकत घेतलेली आहे, ते पाणी आम्ही सोडणार, ते फिल्टर होणार, नदीत जाणार आणि तो कचरा काढून आम्ही बाहेर टाकणार. म्हणजे हे फक्त काय आश्वासन देते का नगरपालिका, असं काय आहे का? आता तुम्ही आलात, आम्हाला सांगितलं की मी आता कामाला लागलोय, मला 2 आठवडे झालेत, मी हे काम करणार, हे तुम्ही बोललात, आम्ही ऐकलं. पुढचं काय, आजचं काय?
सांगितलं.
तुम्हाला निधीची तरतूद झाली.
आज आम्हाला पाणी पाहिजे 2 टाइम, त्याचं काय? आम्ही ठीक आहे ना, तुम्ही बोलता ना टेम्पररी आम्ही टँकर फिरवतो, टँकरला पाईप तरी आहे काय? जो 1.5 फुटाचा पाईप दिला ना तो पण पाईप फाटका आहे. एवढी परिस्थिती खराब आहे का नगरपालिकेची? लोक 3-3 4-4 माल्यावरती हांडे भरून नेतील का? हांडा भरून नेऊ शकतात? तुम्ही एक कॉमन म्हणून विचार करा.
अहो, मी काय म्हणतोय की टँकर ही तात्पुरती सोय आहे, ती काय टँकर नाही.
तात्पुरतीच मी बोलतोय तुम्हाला.
हो झालं तुम्हाला.
मग तात्पुरतीसाठी 3 माल्यावर जायला लागते ना माणसाला. आता परत 5 दिवस ती कसरत करायची ना, परत ती करून देणार आहे का नगरपालिका? हांडे पोचवलं काय करती? मी जातो इथनं. बोलूया पाण्याचा काय विषय तुम्हाला क्लिअर करा. हांड्याने मला वरती पोचवाल का?
नाही होऊ शकत नाही ना तुम्हाला माहिती आहे ना ते.
मग साहेब मग आता सांगा, 5-5 फुटाचा पाईप जर तुमच्याकडे फाटका असेल ना तर ह्याच्या पुढची अजून परिस्थिती काय सांगू? तुम्ही 2 कोटीचा विषय सांगताय साहेब.
अहो मी काय म्हणतोय, 5 फुटाच नाही, मी तुम्हाला 50 फुटाचा पाईप लावून देतो. पाणी वरून चढणार आहे तिसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर चढणार आहे का?
टाकी चढा ना खाली, टाकी सोडू शकता ना, तो ऑप्शन आहे ना तुमच्याकडं. खाली टाकी आहे, त्या खालची टाकी तर आम्ही मोटरनी चढवून घेऊ वर. आमची इलेक्ट्रिसिटी बिल जाईल आम्ही भरू, तेवढं करा.
साजिद भाई,
दुसरा सांगतो साहेब, दुसरा सांगतो, जे तुम्ही गाळ काढायसाठी बांधारे घातलेत ना, लोकांच्या बावी सुकल्यात आणि बोरिंगला पाणी लागत नाही आहे. ही वस्तुस्थिती आता तिकडची. आमच्याकडे ऑप्शन काय दिलात तुम्ही? मग पाणी कुठनं प्यायचं आम्ही? सातत्याने नगरपालिकेत फोन लावायचा की टँकर पाठवा म्हणून आम्हाला. हे योग्य आहे काय? जर तुमच्या दृष्टिकोनाने योग्य आहे तर सांगा. हे सगळे तुम्ही जे करताय ते बरोबर आहे. आमच्याकडनं काय चुकत असेल सांगा, आमच्याकडनं लोक पाणीपट्टी भरत असतील तर सांगा, आमच्याकडनं जर काय बोलायचं चुकत असेल तरी सांगा, आम्ही एक्सेप्ट करू. आम्ही त्यातली माणसं आहोत. आमचं काय तुम्हाला विरोध म्हणून नाही आहे. आम्हाला जो त्रास होतो त्याचं निवारण काय तो आज सांगा, आम्ही जातो. निवारण द्या ना. तुम्ही बोलत ना 2 कोटीच्यासाठी मी मंजुरी आणली आहे, मी एक्सेप्ट करतो, मी तुम्हाला 5 दिवस जातील, पण तात्पुरती लोकांना जर हांडावरती न्यायला लागतो ना, त्याच्यासाठी तुम्ही काय पर्याय मार्ग देताय?
भाऊ मी असं म्हटलं तुम्हाला, मी तुम्हाला असं म्हटलं की 5 कोटीचं जे काय आहे ते प्रस्ताव बनवला, पण त्याला निधी लागेल.
तो तर स्थानिक लेवलवर करू शकताय. हो
शेवटी कुठलीही गोष्ट फंडाशिवाय आणि निधीशिवाय, पैशाशिवाय होऊ शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे.
हो, आता इथं आमच्या चिपळूणात येणारे सगळे राजकारणी पालकमंत्री पण फक्त आश्वासन देत जात आहेत, दुसरं काय करत नाहीत. 125 कोटी रुपयाचं आश्वासन देऊन गेले ग्रॅव्हिटी योजनेअंतर्गत, कुठं आहे? दरवर्षी आम्ही तेच ऐकतोय. आम्ही काय दरवर्षी तसंच बसायचं का घरी? आमचा त्रास हा त्रास नाही का? आमचा मूळ मुद्दा समजून घ्या.
आहे ना.
आमचा मूळ मुद्दा काय आहे? पाणी. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय तुम्हाला बोलतोय का? आम्ही तुमच्याकडे दुसरी कुठली मागणी करतोय का आम्हाला एक्स्ट्रा नळ लावून द्या असे आहे का? की आम्हाला गरम पाणी सोडा असं काय आहे का? आम्ही काय बोलतोय की आता ते तुमचं खराब आहे ना, 5 दिवस अजून तुम्हाला वाढीव पाहिजेत ते बनवायसाठी, तो टेक्निकल पार्ट आहे म्हणून. परत ते खराब झाला त्याच्यानंतर ऑप्शन काय? तो आल्यानंतर मशीन आहे, ती मशीनची गॅरंटी तुम्ही किंवा मी देऊ शकत नाही. आणि जर तुम्ही देत असाल की मी दुसऱ्या दिवशी लगेच दुसरा लावीन, तर मग आम्हाला ते समाधानकारक असेल. तशातलं आश्वासन देताय का तुम्ही?
साजिद भाई, एकच मिनिटमध्ये बोलतो.
मशीनला तुम्ही देऊ शकताय का सांगा?
तेच तर विषय झाला ना साहेब.
तेच सांगतो ना, आम्ही तुम्हाला तेच सांगतोय ना.
मग रिपेअर करून आलेली मशीन जी आहे त्या मशीनला तुम्ही किती दिवस पाणी पुरवठा करणार ह्याची गॅरंटी आहे का?
साहेब, मला एक सांगा, हा जो प्रश्न निर्माण झालाय ना, हा जो निर्माण झालेला प्रश्न तो कशामुळे आहे?
मशीनचे तुम्ही देऊ शकत नाहीत, मी देऊ शकत नाही.
वरनं पाणी कोयनेतून पाणी येत नाही म्हणून हा आहे ना. ह्याच्यावर उपाय काय सांगा ना. ते जर पाणी समजा नदीला आलं तर हे मचूळ पाणी किंवा इतर बाकीच्या गोष्टी समस्या निर्माण होणार आहेत का? मग त्यावर आपण काहीतरी उपाययोजना करा ना सगळ्या ठिकाणी.
हेडमकर साहेब, पण आम्ही त्या विषयाला घेऊन आज एक वर्ष किंवा आजचा दिवस नाही आहे, आम्ही निवेदन देऊन थकलो.
मग ह्या ते नाही म्हणत आहे, म्हणजे नदीला पाणी नसल्यामुळे हा प्रश्न आहे ना.
तो निवेदनच्या पलीकडे काहीतरी प्रक्रिया जर तुम्ही काय योजना कराल तर आम्हाला समाधानकारक असेल ना.
मग ह्याला उपाय सांगा ना तुम्ही, ह्याला उपाय सांगा ना. तसं नाही म्हणत आहे, जे कोयनेत
आश्वासन देणं कुठपर्यंत योग्य आहे?
मला काय म्हणायचं आहे, तो आश्वासनाचा
नाही
बंद मला
विषय आहे.
पाणी
बोलायला
एक गोष्ट, दोन गोष्टी तुम्ही,
पाणी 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 पिणं किंवा पाणी घेणं हा आमचा अधिकार आहे ना.
तुमचा अधिकार आहे, आम्ही ते म्हणतो नाही
कोयनेत
हा मग
म्हणतोय का? तुम्ही दोन गोष्टी समजून घ्या.
जनरेशन होत नाही.
ती आता यूज केल्याशिवाय ऑप्शन नाही आहे.
हो सर, जी 5.5 लाख लिटरची स्टोरेजची तुमची टाकी आहे ना, ती पण फुटली आहे वरनं, तिथनं जान जनावर पाणी पडतंय आणि ते आम्हाला पाजताय तुम्ही, हे योग्य आहे का?
स्लॅब पण कोसळला आहे. हे हे बघ पुरा स्लॅब गेलो.
हा पण दिसणारी वस्तू दाखव, फोटो आहे माझ्याकडे अजून, मी काढून आणलाय सगळा. तो वरचा जो आहे तो पण तुम्ही भरू शकत नाही.
ते बंद
माझ्या पलीकडे अजून काय बोल, ते तर मंजुरीसाठी लागणार नाही ना, ते तर टेम्पररी काम आहे, ते पण जर नाही करू शकलं तर आम्ही काय मागणार अजून?
बरोबर आहे.
दोन कटी झाले बाजूला, ते मंजूर होतील, ग्रॅव्हिटी योजना मंजूर होईल तो नंतरचा विषय, पण हे जे आहेत नॉर्मल विषय ते पण क्लिअर करू शकत नाही. मग अजून काय अपेक्षा ठेव? हा मार्ग नाही काढू शकत का तुम्ही? हे एवढा पण तुमच्या हातात राहील नाही. आता प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हातात आहे सगळं, नगरपालिका किंवा नगरसेवक कोण नाही आहे. मग तुम्हाला जे कराल तीच पूर्व दिशा आहे ना.
तुम्ही जे म्हणतायत ना, काय आहे की मी पाहणी केली आहे, पाहणी करून मी सूचना दिल्या. तुमच्या जे लक्षात आलेले पॉईंट असतील ते सांगा. ते सांगितलं की मी करून नाही कुठं आपलं पूर्ण
साहेब सांगून झाले ना. अहो साहेब ठीक आहे, मी काय सांगतो, तुम्ही जेव्हा चार्ज घेतला, मी एक आठवडा चार्ज घेतला, तुम्ही मला आल्यानंतर या भागातली मला पाण्याची सगळी वस्तुस्थिती मी माहिती घेतली, हे तुम्ही बोललात.
मी काय म्हणतो, हो
मग तुम्हाला त्या अधिकाऱ्यांनी किंवा त्या संबंधित सगळ्या कर्मचाऱ्यांनी बोललं पाहिजे की असा अशी प्रॉब्लेम आहे, समस्या आहे. जनता जेव्हा येऊन, लोक येऊन जेव्हा तुम्हाला सांगतील तेव्हा समजेल का अधिकाऱ्यांचं काय हा नाही काय.
सांगितली, मी सांगितली म्हटलं ना, मी तेच म्हणतोय ना की
मग जे टाकी फुटली आहे त्याचं काय? ती टाकी वरची 80,000 ते 1 लाख लिटरची जी कॅपॅसिटी तिला क्रॅक गेलाय, ती पाणी जर फुटलं तर खालची वाडीतली लोक राहतील का?
आम्ही
त्यांचा जीव म्हणजे हाच नाही का?
स्लॅब गेला.
म्हणजे एखाद्याची जीवहानी होऊ येते का?
तसं नाही, असं नाही.
हे असा पर्याय मार्ग काढताय का तुम्ही काय? ही वस्तुस्थिती आहे.
पुरी गेले.
मी उगाचच तुमच्याकडे येऊन बोलत नाही आहे. ही त्रास आज होतोय आणि हा पुढं मे महिन्यात ह्याच्याहून डबल होईल, तेव्हा आकारात घेता येईल का?
नाही, आपण काय केलंय, काल मी त्या यांच्या महाजनकोच्या ऑफिसवाल्यांना बोललोय, म्हटलं तुमचं पाणी असंच असेल तर मग अडचण येईल. ते त्यांची मीटिंग लावून त्यांना तिथून पाणी जास्त सोडण्यासाठी आपण बोलतोय. यांनी जर पाणी सोडलं व्यवस्थित पाच
तर थांबत नाही हो पाणी. लिकेज आहे ना, थांबत नाही. 24 कंटिन्यू वाहत.
अशी अवस्था आहे ना.
मोटर लीक आहे.
तुम्ही एकदा सुद्धा या वस्तुस्थिती गेला असाल ना, हे बघितलं असाल, तुम्हाला वस्तुस्थिती दाखवतो.
मी पाहिली.
आता असं झालंय की गटारात पाऊस नाही आहे तरी सुद्धा गटार वाहत आहेत. हे आम्ही साफ करू का? असेल मानसिकता आम्ही करतो, उतरतो, आम्ही तेही करू शकतो. आम्हाला सगळं मार्ग आहेत.
मग ती कचरा आणून आम्ही नगरपालिकेत टाकला तर ही चालेल का? ही भूमिका आमची योग्य असेल का? कारण का आम्ही घाणीत राहतोय, मग तेच घाणाला तुम्ही उलटून जावाल तेव्हा तुम्हाला बरं वाटेल का? हे सगळे मार्गाचे आम्हाला उत्तर द्या तुम्ही की आज नाही मी बुवा ठीक आहे, तुम्ही पालकमंत्री देतील, आमदार देतील, तो निधीचा नंतरचा भाग. हे जे आहे समोर त्याचं काय कराल? ड्रेनेजचं काय कराल? जे गटारं तुंबले त्याचं काय कराल? हे पाणी होत नाही त्याचं काय कराल? हे जे मूळ मुद्दे आहेत, छोटे छोटे आहेत, ते तर क्लिअर करू शकतो, ते तुमच्या हातात आहेत.
ते आमच्या हातातले ज्या गोष्टी आहेत ते निधी नाही लागत आणि ते क्लिअर होतील.
त्याच्यासाठी मोठी निधी नाही लागत. ते कधी होतील?
8 दिवसामध्ये होतील.
कुठले कुठले? आता मी तर पहिला
तुम्ही मला ऐका, आता मी काय केलंय, आमचे जे मुकदम आहेत त्या त्या भागातून त्या त्या ठिकाणी काय अडचणी आहेत गटर तुंबलेल्या, त्याचा अहवाल लेखी घेतलाय.
हा
कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही जे म्हणताय ते आलेलं नसेल, तुमच्याकडलंही मला द्या, आपण क्लिअर करू. माझ्याकडे तर आली, ती यादी आली आहे,
मी गटारा रिलेटेड तुम्हाला देतो, ठीक आहे.
द्या, ते आपण क्लिअर करू.
द्या लेखी.
दुसरा तोच पाण्याचा विषय काय कराल? पाणी आता तुम्ही 5 दिवस अजून आणताय वाढवून, बरोबर? की 5 दिवस आम्हाला टेक्निकल एररमुळे आम्हाला ती मशीन आणायला वेळ जाईल, तोपर्यंत तुम्ही आम्हाला म्हणजे पाणी टँकरने पुरव. पण तो पाणी जो पुरवणार आहे, जो बोला तुम्ही बोलात की 50 मीटरचा पाईप देतो तुम्हाला, माझ्याकडे आहे.
हा, पाईप देऊ घेऊन, काय अडचण नाही, पाईप देऊ घेऊन.
हा, मग ते टाकीत पाणी सोडाल का?
कसं शक्य आहे साजिदभाई?
खालच्या
प्रत्येकाच्या
खालच्या टाकीत सोडायला काय?
खालच्या ऐका नाही, खालच्या टाकीत त्यांच्या सोडा, ते पंपांवरती चढवणार असं म्हणताय.
मॅडम प्रत्येक बिल्डिंग, मॅडम प्रत्येक बिल्डिंगच्या ह्याच्यामध्ये जर टाकीत सोडायला लागलं ना, एका एकाची 5-5 10-10 लिटर हजारची टाकी आहे, ती
हा, मग
नाही, तेवढी
शक्य आहे का
एवढ्या
भरून दाखव.
आपण?
शक्य होणार आहे का?
लोकांची जी
शक्य
नाही शक्य आहे का
गैरसोय
होईल का?
प्रॅक्टिकली?
होते ना एवढे दिवस,
तेवढं भरून दाखव. अर्ध्या अर्ध्या
नाही
त्याच्यासाठी आम्ही आलोय.
टाकी
होत आहे.
मग ते
उचलायला तर
ऐकत नाहीत
पण जर तुम्ही नाही करू शकत बापू, तर आम्ही
हा, मग हेच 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 हेच
आणि ऐका ऐका,
लोक, ऐकणार
काय करणार?
नाही नाही,
गैरसोय होतोय.
हे
आम्ही काय म्हणतोय
नाहीत ना.
उत्तर ऐकलात? हे जे आम्ही नाही करू, तुम्ही जर हे नाही करू शकत, पाणी सोडू शकत, मग आम्ही
तसं नाही म्हणत आहे अहो साहेब,
ऐका,
कुणाकडे जाणार?
एका मॅडम शक्य आहे का?
आपण पंपनं 1.5 तास पाणी सोडतोय, इकडं चालूच आहे ना पंप, आपली काय बंद आहे अशातला भाग पिण्यासारखं नाहीच आहे ना.
हा साहेब, तो पाणी पिण्यासारखं आहे का? तरी सुद्धा लोक खारं पाणी पितायत, कारण का 100 रुपयाचा जार विकत घेऊ शकत नाही. लोक डोंगराची राहतात ना, जिथं टँकर जात नाही तिथं लोकांसाठी ना विचार करण्यासारखा आहे.
अहो आता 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 ह्याच्यात ऐका ऐका, हे तुम्हाला सगळं मान्य आहे तुमचं मला ह्या गोष्टी, पण ह्याला सोल्युशन काय तुम्ही सांगा आता मला, सांगा.
ह्याला सोल्युशन तोच आहे की तुम्ही काय करा, आम्ही त्यांना काय बोलणार, त्यांच्याकडे 2 टाक्या म्हणून पर्याय आहे. तुम्ही 1.5 तासाचं पाणी सोडताना ते वरती स्टोअर करतील, पण खालचा जो पाणी आहे तो त्यांना पियासाठी होईल ना, कारण का नल ऑप्शनेबल आहेत त्यांच्याकडे खाली. तुम्ही टँकर पाठवलात एक गावात,
अहो पण टँकर सगळ्याला पाठवणं, तुम्ही मला सांगा दिवसात पाणी भेटेल का सगळ्या गावाला? तुम्ही सांगा मला, भेटू शकतं का?
साहेब तुम्ही एक सांगा मला, दिवसाला तुम्ही बोलताय बरोबर आहे, दुसरा टँकरवाला जो तुमच्याकडे आहे तो 1500 रुपये मागतो कुठल्या बेसवर?
नाही असं असेल तर माझ्याकडे कंप्लेंट द्या, तुम्ही त्याला एसीबीत घालू शकता, असं काही अडचण नाहीये. एका एकाकडे
त्यांचं काय बोलणं आहे की पाणी पुरवठा विभागात माझा टँकर मोडत नाही, माझा प्रायव्हेट म्हणजे दुसऱ्या भागात जर तुम्हाला लागत असेल तर मी तुम्हाला 1500 रुपये घेईन आणि नगरपालिकेत देईन.
हे चुकीचं आहे सर, हे असं
नाही नाही मॅडम,
नाही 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 मॅडम,
बोलत असेल तर बरोबर
पुढे
मी सांगतो, मॅडम, मी
नाहीये.
हा हा सांगा,
सांगतो, मी सांगतो त्याच्यात काय तो खुलासा मी सांगतो. पाणी पुरवठ्याकडे आमचे टँकर असतात, ते टँकर पेटे साहेब बघतात आणि जो दुसरा टँकर असतो तो इतर जी संस्था किंवा खाजगी कोण मागतात ना त्यांना आम्ही कन्स्ट्रक्शन काम करणार आहे, त्यांना ते 1500 रुपये भरून ती पावती होते.
एकच आहे.
अशी दोन प्रकारचे दोन टँकर आहेत.
ठीक आहे ठीक आहे, दोन प्रकारचे.
हे असा विषय आहे, त्याच्यात मिक्स होतंय तुमचं.
आता समजा ह्यांचा एक टँकर पाणी पुरवठा एवढ्या 4 भागात करतोय, बरोबर?
दोन दोन करतो, दोन करतो.
हे मी मान्य नाही, एकच साहेब करतोय, साहेब एकच करतोय.
एक करतो, एक
हे मी लिहून देऊ तुम्हाला, मी रायटिंगला देऊ.
मी बघितलंय वस्तुस्थिती, ठीक आहे.
ठीक आहे, बोला.
दुसरा जो टँकर आहे कुठला, जो तुमच्याकडे आहे, तो का नाही तुम्ही ऑप्शनला चालवत आता? त्याची आता नीड आहे का तुम्हाला? लोकांना आहे त्याची गरज, ते का नाही तुम्ही ऑप्शन चालू केलात साहेब? तो तर तुमच्या हातात आहे.
रोज किती येतात टँकर तुमच्याकडे?
एकच एकच टँकर,
एकच टँकरनी
एकच वेळ,
एकच एकच.
पूर्ण ह्या 4 भागात पाणी पुरवतोय.
एकच वेळ, एकच वेळ येतो.
ठीक आहे, ते 5 दिवसामध्ये तो बी टँकर
सांगतो, तुम्ही बोलताय ठीक आहे, पण ही जी स्कीम आहे ही गॅरंटी काय की इम्प्लिमेंटमध्ये येईल, किंवा ही गॅरंटी काय की बाबा 2 वर्षात किंवा हा 5 महिन्यात किंवा 3 महिन्यात होईल?
निधी भेटला ना की 3 महिन्याचं काम होतं.
3 महिन्याचं काम आहे. निधी भेटल्यानंतर, मग निधी कधी भेटेल?
निधी भेटला की
कारण का लोकसभेचा इलेक्शन लागते, त्याच्यानंतर परत विधानसभा लागेल, असे लाईनीत इलेक्शन आहेत.
करू आपण प्रयत्न,
अहो
ऐका
तुम्ही पण या,
पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं,
ऐका ऐका, नाही नाही नाही
तुम्ही पण या, आपण
हो मॅडम,
साजिद भाई, ऐका ऐका,
जाऊ एकदा भेटू.
पालकमंत्र्यासमोर बालडी घेऊन उभा होतो, त्या पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं 125 कोटी रुपयाची.
साजिद भाई तसं नाही.
मी काय बोलतोय, मला ह्यांच्यावरती काय यायला लागते, कारण का हे इथं बेसिक लेवलवर आहेत म्हणून
परत आठवण करू त्यांना.
नाही नाही, तुम्ही ऐका.
हे मंत्र्यांनी आणि आमदारांचं काम आहे, ह्यांनी येऊन सांगितलं पाहिजे बाबा ह्यांना निधी दिली पाहिजे.
बरोबर आहे तुमचं.
ह्यांचं पण कुठं अडकतंय, ह्यांना आम्हाला काय बोलायला लागतंय, पुढारी काय करणार ते तरी काय, म्हणजे त्यांचं पण इकडनं बोललो ना आपण, आपण काय म्हणणार बा त्यांनी पण इम्प्लिमेंट मध्ये टाकलाय, ह्यांना पैसे नको द्यायला. इथं मतदान मागायला येतात ना तेव्हा त्यांना काय समजत नाही काय? येऊ दे यंदा, त्यांना पाणी नाही पाजलं तर कशाला होय.
नाही, ठीक आहे, तसा विषय नाही आहे. 2-3 ऑप्शन आम्ही बघितले, कुठून निधी भेटेल, इथून भेटेल, इथून भेटेल, इथून भेटेल. 3 ऑप्शन पैकी जिथून भेटेल तिथून 3 महिन्याचं काम होतं.
चिपळूण नगरपालिकेच्या लोकांना वाऱ्यावर सोडलाय हो, काहीच नाही. म्हणजे काय ते बघा ना, एक्झाम्पल दिलेलं आहे, भाजी मंडळी 3 वेळा उद्घाटन, तुमचं मच्छी मार्केट 3 वेळा उद्घाटन, ते आमच्या गटाराचे इथलं 3 वेळा उद्घाटन, नारळ फोडून गेलेत हातानी. आणि अजून ते आहे हे जनरेशनला तुम्हाला हे देता, एक्झाम्पल देताय तुम्ही हे काम कशा पद्धतीचं पाहिजे म्हणून. लोक कुठं जातात आणि आपण काय करतो हे समजतच नाही आहे.
त्या पंपाचा विषय ना 22 ऑक्टोबर 22ला दिला विषय.
चिपळूणात काय जावाल ना वस्तुस्थिती बघा, टाकीवर उभं राहून तुम्हाला घेऊन येईल ते पाणी पिणार पण नाही. लोक नगरपालिकेचं पाणी का पितात माहिती काय? सेक्युरिटी म्हणून. हे VIP लोक पण पाणी तेच पितात. त्याचं कारण काय की बाबा ही गव्हर्नमेंटच्या इकडे येतो, पण आम्हाला आता भीती वाटायला लागली आहे, कारण का लोकांना आजार होतात तर डॉक्टरच्या इकडे जाऊन लाईन बघा. आता आमच्या इकडचेच नाही बोलत आहे, आम्ही सगळ्या इकडच्या भागातलाच विषय करतोय. जर पाणीच नाही भेटू शकत तर आमच्या नगरपालिका दुसरं काय करणार सुविधा? तेच आम्हाला मागायला लागते येऊन की आम्हाला ग्लासमध्ये पाणी द्या म्हणून. आता पलीकडे अजून काय मागणार आहे तुमच्याकडं? आम्हाला पण लाज वाटायला लागली. अहो साहेब, तुम्ही आमचीच बाजू बघू नका. आम्ही काय सांगतोय, जे खारं पाणी पितात ना, जे आता घाण पाणी येतात, वास येतोय, बरोबर ना साहेब? पेटे साहेब, वास येते पाण्याला गटाराची, ते पाणी पितायत, काय पर्याय दिलात तुम्ही?
पण तेव्हा आपण ठरवलं होतं ना, ते
तेच सांगितलं ना साहेब, मी तुम्हाला पर्याय
तेच आहे ना
जेव्हा
दिला ना, पर्याय
आम्हाला.
ओहोटी भरती असते
अहो
दिला मी तुम्हाला,
तेव्हा,
साहेब, लाज वाटते मला, मला का लाज वाटते
पर्याय दिला मी, नाही मान्य ना.
भरती जेव्हा
आम्ही
साहेब मला?
असते किंवा ओहोटी असते तेव्हा ते पाणी इकडे येतं, तेव्हा पाणी उचलायचं नाही असं तेव्हा मागच्या वेळेस आपण करत होतो ना, ते आता करत नाही का तुम्ही?
आता अडचण अशी झाली मॅडम की तिकडून जे नदीतून पाणी येत आहे ना जनरेशनचं, ते खूप कमी येत आहे.
हम्म.
म्हणजे त्या पाण्यानं तुम्ही पहिलं तुम्हाला काय 2-3 दिवसाची अडचण यायची फक्त ओहोटीच्या भरतीच्या दिवसांमध्ये.
हा हा.
आत्ता मी जसं इथं हे झालं ना, 2 आठवड्यापासून मला ते माहिती आहे की पाणी हेच येत आहे, घाणच पाणी.
तिकडून पाणीचं जनरेशनचं जास्त सुटलं ना,
हो दादा, म्हणजे एक रिअल फॅक्ट सांगतो मी, ते घाण पाणी तुम्ही वास घ्याल ना, तुम्ही आंघोळी नाही करू शकत. लोक पितायत, मी बघितलंय. मला लाज वाटते की बाबा माझ्या इकडची लोक अशी पाणी पितायत. ह्याच्या पलीकडे काय अजून पाहिजे हो? लोक अन्न मागायला नाही, पण पाणी पाहिजे आणि ते पण आपण देऊ शकत नाही हो.
आता आपण तोच ऑप्शन काढला हे सांगतो ना तुम्हाला की तिकडून जॅकवेल जे आहे ना तुमची, ती चुकीच्या ठिकाणी. आता ठीक आहे, तेव्हा पाऊस जास्त असेल, पाणी जास्त वाहत असेल, तेव्हा तिथे ह्या पाण्याची अडचण नसेल. आज पाऊस कमी आहे तर पाण्याची अडचण येते. आपण आता ऑप्शन काढला त्याच्यावर.
पांचाळेश्वर हे योग्य ठिकाण आहे तिथे जॅकवेल.
त्याला निधी जास्त लागतो मॅडम या मानाने.
काढलं त्याने सर्वे केला मॅडम, सर्वे तोही केला,
काय ते कायमचं तरी होऊन जाईल ना. हा.
तोही केलाय आम्ही, तोही केलाय, पण तेवढा निधी मग काय
तोही केला आपण. आता एस्टिमेट पण आलेत. अडचण फक्त निधीची आहे.
साहेब, तो आपला जो गटार तुंबलाय त्याचा काय विषय?
एक
तो आहे प्रलंबित की झाला सँक्शन? तो विषय जो गटाराचा आहे, तो बापूदा कमानीच्या पुढे.
कमानीच्या पुढे.
माझं त्यांच्याजवळ ॲग्रीमेंट चालू आहे, आमचं त्यांचं बोलणं झालंय. हे बोलले ना, बोलले ना साहेब साहेब.
ती जागा पण घेतलेली आहे आपण.
त्याच्यानंतर आज 3 वर्ष झाली आहेत.
त्या जागेचं पण सगळं झालंय.
हो, तेच आम्हाला सांगतायत झालंय फक्त.
नाही, जर खरं झालं ते आलवी मॅडम होतं ना तेव्हा त्याचं नारळ
झालंय.
अहो मॅडम, आलवी मॅडम गेल्यानंतर सीओ साहेब दोनदा गेले इकडनं, 2 सीओ साहेबांनी
फोडलेलं आहे. हा, नाही ते
ओ
नाही करू शकले.
सांगते मी, झालंय म्हणजे.
मॅडम, तुम्ही विषय वेगळा बोलताय,
हा,
नाही, तोच तो कबानीच्या इथलं ते म्हणतात ते बरोबर आहे.
हा विषय वेगळा बोलताय. कमानीच्या इथलं ते शिंदेची इथली जागा आहे ना घेतलेली
हो हो, त्या ह्याला लागून आहे ना, ह्याच्या इकडे
शिंदेच्या इथली जागा आहे ती. साहेब, STPचा
STPचा विषय आहे.
बायपासच्या इकडे जाणार आहे.
अंडरग्राऊंड.
विषय आहे. आज हा एवढा आम्हाला राग काय येतोय माहितीये काय?
करतो.
तुम्ही तिथे येऊन बघा, त्या गटारात आम्हाला उभं राहायला लागतंय. लोकांच्याकडे ना ऑप्शनेबल जे रस्ते असतात ते पण दिले नाहीत.
छातीवर पाणी आहे.
काय करायला सांगा मला? वास तिथून तुम्ही, मी काय सांगतोय, अर्धा तास तिथं उभा राहून दाखवायचा.
सगळ्यांनी सोडलेलं पाणी तिथेच थांबतंय ना. बरोबर, तेच ते.
मी तुम्ही जे बोलाल ते मी करीन. मी अख्खा तो गटार साफ करीन, अर्धा तास उभा राहून दाखवायचा तिथं. तिथे लोक राहत आहेत, किती घाण वाटत असेल.
सगळ्यांचं पाणी तिथे येऊन थांबतं.
ही वस्तुस्थिती झाली आज. आम्हाला येड नाही लागले येऊन तुम्हाला इथं बोलायला, किंवा आम्ही असं एक का करतोय, आम्ही काय औषध नाही खात आहोत. पण आम्हाला काय झालं माहितीये का, हे पर्याय दिलात नाही तुम्ही काय, हे पण नाही झालं ना तर मी उद्या महिला घेऊन बसीन इथं. माझं प्रत्येक माझं मानसिकता वेगळी आहे. तुम्ही काम करा, मी तुमच्यासोबत आहे. जो काम नाही करणार मी त्याच्या विरोधात आहे. मी चोख सांगतो, मला कुठल्या पुढारीची गरज नाही, किंवा मी कुणाच्या आमदाराशी बोलल तेव्हा मी ऐकीन, माझं काम नाही. आमच्या लोकांचा जर लोकांना त्रास दिला तर आम्ही 100% त्रास देणार, मी माझी गॅरंटी आहे तुम्हाला. पण माझं आहे का, तुम्ही काम करा, जिथं कमी पडेल ना तिथं आम्हाला सांगा, आम्ही स्वतःच्या खर्चाने पैसे देऊ. माझ्या खिशातून देतो पैसे मी. सांगा कुठं लागत असेल, मशीन लागत असेल मी देतो स्वतः, पण ते काम करा हो. ह्याच्या पलीकडे अजून काय अपेक्षा ठेवू मी?
ठीक आहे, तुमचे जे तुम्ही म्हणतायत ना, आम्ही नाल्याचे घेतलेत, गटाराचे घेतलेत यादी, तुमच्याकडली यादी द्या मला, आपण साफ करू.
त्या इंद्रन ब्रिजच्या बांधाराचा काय, खालती जो टाकलाय तुम्ही जो जायला डंपर, तो बांधाराचा काय गरज आहे तिथं आता?
पुलाच्या तिथलं त्याचं एक अबेटमेंटचं काम शिल्लक आहे फक्त. एक अबेटमेंटचं झालं की मग त्या दिवशी 8 दिवसात
कुठल्या ह्या पिला ह्या मापात मुरादपूरचा नाही बोलत आहे मी, मुरादपूरचा तर आहेच तो विषय नाही.
मग
हा एंद्रॉन ब्रिजचा उक्ताडच्या इकडचा जिथं मिरजुली साईडला हॉरिझिन वेव आहे ना, त्यांना पाणी जात नाही.
एन्रॉन ब्रिज उक्ताडच्या इकडचा.
इथं गोलको रोडला जे बावी आहेत, बोरिंग आहे, पाणी लागत नाही. जो ऑप्शन लोकांच्याकडे होता तो पण नाही आहे. काय करायचं सांगा? तो एक बांध आहे ना, बांध तो काय झालाय, भरतीचा पाणी तुम्ही पाईप टाकलाय दोन, ते किती बाय कितीचे आहेत, ते पाईपची साईज बघितली, पाणीच चढत नाही वर. ही वस्तू पूर्ण पाणी तुंबतोय तिथं, मग ते बांध काढून टाका, काय पर्याय आहे त्याचा? आणि एवढ्या लोकांसाठी जर एक बांध जर अडचण असेल तर काढून टाका ना तो, त्यात काय मोठा विषय आहे आम्हाला साहेब.
कधी टाकलं होतं आपण तो?